हम्म.
की मी मला तुझ्या संगच फोटो काढाय, बाकी कोणा संग काढायचे नाही.
शेटच्या आवडता बैल कुठला होता? आवडता ड्रायव्हर कोणाचा, म्हणजे कोण होतो काय?
शेटच्या आवडचा ड्रायव्हर म्हणजे माझ्यामुळे मोठा झालाय.
हा
त्यांनी माहित नाही की अजून नाना काय आहेत.
हा.
आणि नाना ते ना
शेटच्या आवडती अजून कुठली, म्हणजे आताच्या, म्हणजे आता तुमचं बोलणं व्हायचं, शेटला आता जी पळणाऱ्या बैल आहेत, त्यात कुठले कुठले बैल आवडत होते?
शेटला बैल आवडत होता तर राजाच आवडत होता घरमध्ये.
घरणीचा सगळ्यात जास्त.
मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलायकॉनही दाबा.
मित्रांनो, त्या दिवशी आपल्याला मॅनेजर भेटलं होतं, आज मैदानावर आलेत परत. आणि त्या दिवशी जरा मॅनेजर बोलायच्या मनस्थितीत शेवट ना शेवट नव्हतं, अनेक गोष्टी विचारायच्या होत्या आपल्याला. तर पण त्यांचं म्हणजे त्यांना भरून आल्यामुळं त्या त्या दिवशी आपण मुलाखत थांबवली. पण भाग टू मध्ये आपण मॅनेजरला विचारू अं, काय अजून काय आठवणी होत्या.
आठवणी तर राहिल्याच कायम, आठवणी सांगायसारख्याच आहेत त्या.
हम्म.
कारण की पंढरी शेठचं मॅनेजर होणं म्हणजे लय मोठं भाग्याचं हे आहे, असा विषय आहे.
हम्म. हम्म.
त्यांनी कुठल्या गोष्टी सांगताना कधी विचार केला नाही आणि कधी करताना पण विचार केला नाही.
हम्म. बर.
त्यामुळं काय टेन्शनच येत नव्हतं. कुठली गोष्ट करायची म्हटलं तरी डायरेक्ट डेअरिंगनच करत होतो, डेअरिंगनच करत होतो.
हम्म. डेअरिंग. त्यांचा स्वभाव कसा होता, म्हणजे असं
स्वभावच म्हणजे स्वभाव कुणाचाच नाही असा स्वभाव होता.
एखादी वस्तू घ्यायची किंवा करायची तर करायची.
डेअरिंगने करायचीच, विचार नाही की त्या गोष्टीचा की आपण मागे सरायचंच नाही, घ्यायची म्हणजे घ्यायचीच, असा स्वभाव होता.
हम्म. घ्यायची तर घ्यायचीच.
हो.
बर. अं, एखादा आठवणीतला क्षण तुम्ही ते कधीच विसरू शकत नाही शेटचा.
त्याचा आठवणीतला क्षण म्हणजे सरपंच आणि नांद्या ती शरत होती मुंबईत आणि दबंग आणि बादल ती शरत, आणि दोघांनीच नियोजन आमचं लास्टच नियोजन होतं ते, कारण का दोघांचंच नियोजन होतं ते.
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेस मला म्हणलं नित्या मला तुझ्या संग फोटो काढाय, सगळे माझ्या संग येतात फोटो काढाय, तूनच तूच अजून काढला नाही फोटो.
हम्म.
मग खालनं गाडीतनं उतरून आलेलं की नित्या कुठं आहे, नित्या कुठं आहे, मला फोटो काढायचे.
हम्म.
सगळे शेटच्या मागं लागले की मग फोटो काढायचे, थांबा म्हणले मला नित्या संगच फोटो काढायचे.
म्हणजे शेट एवढं किंमतीचं सर्वसामान्य म्हणजे म- शेटला सगळी माणसं लागायची माग की माझा फोटो मला काढ, आणि शेट तुम्हाला म्हणलं की एवढा माणूस आहे ह्यांच्या संग, म्हणजे शे- शेटच्या मनात तुमचं स्थान मोठं होतं.
हो. मग फोटो मग गाडीवरून खाली उतरून आलेलं की डायरेक्ट नित्या मला तुझ्या संगच फोटो काढाय, बाकी कोणा संग काढायचे नाही.
हम्म. हम्म.
मग बाकीच्या थांबवलेलं शेटने की मी तुम्हाला देतो फोटो काढतो, फक्त मला नित्या संग फोटो काढायचे.
हम्म. तुम्ही कधी म्हणत नव्हता का शेट मला फोटो काढायचा आहे?
त्यावेळेस नाही, कधीच नाही. आता सारखं चोवीस तास संगच असायचो ना आम्ही, त्यामुळे कधी आम्हाला हेच वाटत नव्हतं.
हा.
म्हणून त्यावेळेस आलं शर्यत झालेली त्यावेळेस, म्हणजे मला नित्या तुझ्या संगच फोटो काढायचे.
हम्म. हम्म. बर.
काय नियोजन तुम्ही बऱ्यापैकी सांगितलेलं का, म्हणजे त्यात तुमचा रोल होता का त्या शर्यत जिंकण्यात काय?
हो, शरद बैल लंगत होता दबंग, तर दबंग लंगत होता तर म्हणलं मी शरद काढणार बैला, लंगू द्या किती पण बैल.
काय झालं? हम्म. हम्म. हम्म.
तर बैल गरम पाण्याने बिर पाण्याने धुतला सकाळचा बैल. आणि सकाळची ठरले आमचं की मैदानावर जायचं, तर म्हणलं जायचं तर जायचं.
हम्म. हम्म.
मग शेट पण म्हणली जाऊया नाही त्या तुला.
बैल होतो तुम्ही गरम पाण्यात धुतला.
हो, गरम पाण्याने धुतला आणि डायरेक्ट जाऊन बैल तिथं डायरेक्ट शरद केली, बैलच लंगत होता.
हम्म. हम्म.
काका पण आसनगावच काका म्हणले नित्या तुझ्या ह्याच्यावर बैल, म्हणजे मी आहे म्हणल्यावर काका पण गेलं घरी निघून.
हम्म.
काकांनी पण विचार केला नाही की दुसरीकडे बैल दिलाय म्हणजे कोणाकडे दिलाय, तसलं काय विषयच नाही काकाचा.
हम्म.
डायरेक्ट म्हणले काका त्या तुझ्या जेव्हा शेटच्या जेव्हा बैल आहे, काय विचारच करत नाही मी, ते तुमच्याकडेच बैल, तुम्ही कसं पळवायचं ते बाब.
बर. म्हणजे बैल गरम पाण्यात धुतल्यामुळे काय झालं?
बैल गरम पाण्याने धुतला, फ्रेशच झाला ना लगेच.
हम्म.
बैल सकाळच पण लंगत होता, चालवाय नेला आम्ही तर लंगत होता. तर विषय म्हणले काका म्हणले जाऊ द्या बैल.
हम्म.
काकासनी फोन केला, बैल पाय काढतोय, तर काका म्हणले नाही त्या तुझ्या ह्यानं बघ, तुला जे योग्य वाटेल ती कर, आम्ही काही म्हणणार पण नाही, तू आणि शेट चालतंय म्हणले.
हम्म. बर.
मग ती
म्हणजे लागणारा बैल असून शेटला वाटत पण नव्हतं शर्यत जिंकेल, पण तुम्ही ते करून दाखवलं, तुमच्या बोलण्याला यश आलं.
मी हो येस.
हम्म. अजून कुठे कुठे शेटवर गेलात काय?
शेटला लय लांब लांब गेली देवाला.
कोण?
शेटनं मग फार्म हाऊसला आलं की फोन करणार शेट, आपल्याला नित्य देवाला जायचंय, मग शिर्डीला जायचं असलं तरी फोन करणार, कुठं बाहेर जायचं असलं तरी फोन करणार, बैल जायचं बघायचं असला कुठं तरी मग म्हणणार तुम्ही त्या इथं इथं ये ये तू आत्ता कुठं आहेस, मग तिथं आपण जायचं.
हम्म. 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 हम्म.
मला विचारणार तू कुठं आहेस, मग बुधात असला तरी मग बैल <clears throat> मला सांगणार बैल बघायला जायचे आहे, मग तिथनं आम्ही न्यायला येणार तिथं जिथं असेल तिथं, मग तिथनं आम्ही जायचो.
हम्म. हम्म. आज काय मैदानावर लय दिवसात दिसला तुम्ही मैदानावर आलाय, शेटची आठवण आली का आज?
तर आले आलेच आली आठवण, मग शेट फोन करणारच आठवण येणं, म्हणजे अड्ड्यावर गेल्यानंतर फोन करतच मी त्या कुठं आहे कुठं नाही, मग आपण सांगायचं आज अड्ड्यावर आहे.
हम्म. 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 हम्म.
मग संध्याकाळचा फोन येणार, शेट म्हणणारच नाही ते आज अड्ड्या होता, तू बैल कुठली कुठली पळाली तू बघितलीस का सगळी, कुठला बैल एवढा पळतोय, कुठला ड्रायव्हर हाणतोय गाडी नीट व्यवस्थित, सगळी मग चौकशी करणार संध्याकाळची.
हम्म. हम्म. शेटच्या आवडता बैल कुठला होता?
शेटच्या आवडता बैल बादलच तेव्हा बादल.
हम्म, बादल.
मग माझं शेटचं बोलणं झालेलं की बादल विषय, बादलचं नाव कोणी काढायचं नाही, विकायचं पण नाही, बैल कायमस्वरूपी आपल्या दारात राहणार बैल.
हम्म. मग ते राय अजून बादल घरीच आहे.
बादल नाही दिला अजून.
म्हणजे सगळी शेटना शेटला एक सवय होती, जर बैल पळला तर मग शेट म्हणत पळला तर माझा, नसेल तर पाच रुपयाला पण विकणार.
हो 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 लगेच नित्या म्हणणार बैल विकून टाकायचे आपल्याला.
बर. बादल असा एक गोष्ट बैल आहे की जर पळायचा कमी जरी आला तरी शेटने ठेवला
ठेवलाच बैल आवडता, सगळ्या घरादारातच आवडता बैल आहे बादल.
बादल.
एवढी बैल पळाली, सगळी बैल येऊन गेली, पण बैलासारखा बैलच नाही लागला.
हम्म. बर.
बादलच्या आठवणीतली शर्यत कुठली शेटच्या?
बादलच्या आठवणीतली म्हणली तर वजीर आणि बादल पळालेली पहिल्यांदाच पेडगाव फाटीला.
बर बर.
गाडी बाहेर जाऊन परत आत येऊन शर्यत केलेली ती.
बाहेर गेली तरी?
बाहेर गेलेली वजीरवर पेडगावच्या फाटीवर बाहेर जाऊन परत स्टेजपासून मग आत येऊन मग शर्यत केली.
बाहेर म्हणजे किती, म्हणजे फाटीच्या बाहेर ते चालतं का तसं?
मग शर्यत केली तरी चालतं तसं.
हं, म्हणजे बाहेर ना आधी आली तर चालतंय, तरी पण शर्यत गेली.
हो, तर
किती किती शर्यत होती?
मला वाटते शर्यत दोन लाख काहीतरी होती शर्यत.
बर, मग शेट जर शर्यत जिंकलं तर शे- शेट पैसे कधी घरी नव्हतं नेत नव्हता, तिथंच आहे पोरासनी.
नव्हतं नेत घरी, तिथेच पोरासनी सगळ्या वाटायचं. पोरं म्हणणार हम्म सगळे पोरं असायचे ना संघ, म्हणजे पोरासनी सगळ्यासनी देणार पैसे, जेवढं असतील तेवढं पैसे पोरं.
इथं हे तुम्हाला धरा, हे धरा तुला. हम्म. बरं, आता शेटचा ड्रायव्हरवर सगळ्यात जास्त जीव, म्हणजे ड्रायव्हरांना ती म्हणाय डायरेक्ट की बाबा बैल म्हणजे जरी गाडी हरली तरी म्हणाय- म्हणायचं की ब- दुसरा बैल आणून त्याची गाडी परत मारू. शेटचा ड्रायव्हरवर लय जीव असायचा, म्हणजे ड्रायव्हरला संरक्षणासाठी लय शेटच्या मनात असायचं. तर शेटच्या आवडता ड्रायव्हर कोणाचं, म्हणजे कोण होतं काय?
शेटच्या आवडचा ड्रायव्हर म्हणजे विठ्ठल ड्रायव्हरच.
हम्म
विठ्ठल ड्रायव्हर शिवाय कुठलं पानच हालत नव्हतं ना. फोन करणार पहिल्यांदा विठ्ठल कसं कसं, मग विठ्ठलनं सांगायचं, मग शेटनं मोहरनं हे करायचं.
हम्म हम्म. तर काय सांगता नाना विषय?
नानाविषयी काय सांगू आता, नाना तर टॉपलाच आहे.
हा
विठ्ठल ड्रायव्हर म्हणजे ते पहिल्यापासून नावच टॉपला विठ्ठल ड्रायव्हर.
हा
जी म्हणते ती का नाही की मी माझ्यामुळे मोठा झालाय, त्यांनी माहित नाही की अजून नाना काय आहे.
हा हा.
नाना ती नानाच राहणार आहे पहिल्यापासून.
पण नानाला आता जेवढी किंमत आहे त्यापेक्षा जास्त किंमत होती त्यावेळेस होय?
त्याच्या हे आत्ता जेवढी किंमत नाही त्याच्यापेक्षा जास्त होती किंमत नानाला.
नानाला. म्हणजे नाना पहिल्यापासून टॉपचा ड्रायव्हर आहे.
नाना पहिल्यापासून टॉपचा ड्रायव्हर. तर नानाला शेटच घरी न्यायला येत होत या त्यावेळेस गाडी पळत होती तशी, म्हणून नानाला सगळीच सगळीच घरी न्यायला येत होती.
हा हा. म्हणजे नानाला त्यावेळेस नानाची एवढी किंमत होती, नानाला शेट घरी यायचं नाही, शेट स्वतः कुठली फाटी त्यांना, म्हणजे पुसेगावचं मैदान असलं की शेट आवर्जून अं, उपस्थित राहायचं.
हो, शेटच येत होत स्वतः यायचं.
पुसे प्रत्येक पुसेगावच्या मैदानात शेट असायचं.
हो,
ह्या मैदान होतं का शेट पुसेगावच्या?
ह्या नव्हतं मैदानात त्यावेळेस, तब्येत नव्हती बरी पण शेटची पण त्यावेळेस पण.
काय झालं? बर. शेटला तुम्ही ते आता आता ह्या महिन्या दोन महिन्यात बघितलं का, म्हणजे असं व्हायच्या आधी?
होळीच्या अगोदर मी शेटला सुटल्यानंतर सुटाय सुटल्यानंतर भेटाय गेलेलो मी त्यावेळेस, म्हणजे भेटलेलो मी.
हम्म.
आणि असं कॉन्टॅक्ट चालूच होतं शेटचं माझं सारखं की बैलाविषयी, हे बैल कसा पळतोय, तो बैल कसा विषय, म्हणजे विषय चालूच राहायचा आमचा सारखाच.
बर बर बर. शेटने कधी असं कुठं म्हणजे सगळ्यात जास्त अं, तुम्हाला मदत कुठे केली काय? म्हणजे कुठल्या आठवणीतली मदत म्हणचाल किंवा तुमच्यावर संकट आलं एखादं, शेट शेट तिथं उभं राहिलं?
शेठ तसं माझ्या आठवणीतलं वडील आजारी होत, वडील आजारी होते, वडिलाच्या रक्ताच्या उलट्या झाल्या.
हम्म. हम्म.
शेठचा फोन आला मला की नित्या कुठं आहे, तर शेठ म्हणलं नित्या तू कुठं आहे, म्हटलं शेठ मी आहे पुसेगावात दवाखान्यात होतो त्यावेळेस.
हम्म. हम्म. हम्म.
शेठ म्हटलं काय झालंय, म्हणलं रक्ताच्या उलट्या झाल्या. त्यामुळे शेठ म्हटलं मी येऊ का, तर मी म्हटलं नको याला, काय गरज लागली तर फोन कर.
हम्म. हम्म.
मी म्हटलं गरज लागली तर लगेच करतो फोन. तसं
म्हणजे शेठच अजून काय अजून महत्वाची आठवणीतली एखादी म्हणजे अं, कुठली गोष्ट शेठच्या म्हणजे शेठ कधी रागवलेलं बघितलं का तुम्ही? असा एखादा?
कधीच नाही राजगावले. शर्यत जिंकली तरी हसत असणार, शर्यत हरली तरी हसत असणार, काय टेन्शन घेऊ नको म्हणणार, मोर्चा मैदानात बघू.
हम्म. हम्म. बर. गोष्टी शर्यत सोडून दुसऱ्या कुठल्या कुठल्या गोष्टीची आवड होती?
देवाला जायचं फक्त, शिर्डीला जायचं देवाला, देवाला लय लय मोकळा असलं की मग शिर्डीला जाऊ म्हणायचं साईबाबाला.
शर्यत शिर्डीला. हम्म. साईबाबा.
हा, तिथं गेलं की साईबाबाच्या देवळ देवळात गेले की आम्ही माग असलो की म्हणणार खिशात पैसे असतील तेवढं तिथं ये देणार काढून, की खर्चा एवढा आहे ते एवढं पैसे सांगणार, प्रसाद घ्या, काय घ्या, तुम्हाला काय घ्यायचंय ते घ्या.
हा. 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 हा.
ते आमच्याकडे पैसे असले तरी ते खिशातनं काढून देणार देवळात गेल्यानंतर, ही पैसे घ्या आणि तुम्ही काय घ्यायचे प्रसाद घ्या, सगळं काय तुम्हाला घ्यायचे ते घ्या, असा विषय आहे.
हम्म. बरं, आता पब्लिकला पब्लिकची रिएक्शन काय असायची शेटला बाहेर गेल्यानंतर? अं, पंढरी शेठ फडके म्हणजे नामांकित माणूस आणि सेलिब्रिटी असल्यासारखं होतं, तर अं, अनेक ठिकाणी तुम्हाला पब्लिक भेटत असेल, काय रिएक्शन असायची?
हो, पब्लिक भेटलं की म्हणायचं मला पब्लिक मध्ये फिराय भारी वाटतं, त्या म्हणजे बसाय उठाय भारी वाटायचं.
हा.
पब्लिक आले की ब जवळ की आपली माणसं आली जवळ असं वाटायचं शेटला.
बर. हम्म.
म्हणजे आपली जायते असं सगळेच म्हणजे हे करायचं, कधी कुणाला नाही म्हणत नव्हतं कुठल्या गोष्टीला.
हम्म.
काय
बरं, शेठ तुम्हाला वाटत होतं का अचानक शेठचं जाणं, अं, तुम्हाला वाटत होतं का असं होईल?
असं होईल म्हणून कधीच वाटलं नाही ना, अजून देखील वाटत नाही की शेटचं असं झालंय म्हणून, म्हणजे वाटत पण नाही की असं असं झालंय शेटचं म्हणून.
हम्म. बरं, आता शेठच्या आवडती अजून कुठली म्हणजे आताच्या म्हणजे आता तुमचं बोलणं व्हायचं, शेठला आता जी पळणाऱ्या बैल आहेत, त्यात कुठली कुठली बैल आवडत होती?
तर शेटला बैल आवडत होता तर राजाच आवडत होता, घरणीकीचा घरणीकीचा आवडत होता.
घरणिकेचा सगळ्यात जास्त घरणिकेचा राजा आवडत.
आता सगळ्यात जास्त म्हणजे माझं सारखं बोलणं व्हायचं ना शेटचं, सुटल्यापासून बोलणं व्हायचं घरणिकीचा राजा सारखंच नियोजन.
हम्म. हम्म.
म्हणजे बसलो की फोन आला की बैल कसा आहे विचारणारच, राजा कसा आहे घरणिकीचा राजा.
हम्म. घरणिकेचा राजा आहे का?
आणि मैदानात गेले की विचारणार, फोन करणार, राजा आलाय का मैदानात असं.
हा.
म्हणजे तसं काय आमची म्हणजे बैल घ्यायचंच, म्हणजे तीन बैल डोक्यातच होते, रायफल, घरणिकीचा राजा आणि शिरसवडीचा बैल हे तिन्ही पण बैल चालते ती.
हम्म बर, काय म्हणजे काय काय म्हणतो शेट?
बैल ठामपणेच होता ना घरणिकीचा राजा कडचा,
मग शेट काय म्हणलं का कधी घरणिकीचा राजाबद्दल, हे ठाम आहे बैल वगैरे पळतोच पण
ठामच होता. म्हणजे आमचा विचारच झाला, दिला नसता तरी बैल आम्ही पळवाय नेलाच असता असं हो म्हणलं जास्त.
काय म्हणलं करून?
म्हणजे शेट स्वतः झाला असतं तिथं की बैल न्यायचाच, आमचं ठरलेलंच की बैल घेऊन जायचं.
हा, म्हणजे पुसेगावच्या मैदानानंतर मला वाटतंय शेटची लईच तब्येत अशी डाऊन झाली, त्यामुळे नाहीतर शेट आला असता राजाविषयी
हो आलंच असत, म्हणजे आमचं ठरलेलंच जायच
जायचं. म्हणजे मैदान झालं तर डोक्यातच होतं, एक नंबर केल्यानंतर डोक्यातच होतं, काय पण करा पण बैल द्या.
जाय जायच. हो
म्हणजे का राजालाच काय आणायचं असं?
लय दिवस झाला आमच्या डोक्यात, म्हणजे सगळ्यांना तेवढाच बैल आम्हाला शर्तीला बाहेरचा बैल तेवढाच होता.
बर, शेट काय म्हणत होतं, मुंबईच्या पब्लिकला राजा पळाला असता शेटला वाटत होतं
कुठल्या जर बैल गा- मग फुल गॅरंटी होती सगळ्याच, राजा फुल गॅरंटी. पब्लिकला उलट तिथं जेवढा पोहतोय तिथं तेवढा जास्त तिथं स्पीड लावला असतो.
त्यामुळं.
पब्लिकचा बैल असल्यामुळे पब्लिकची काय अडचणच नाही ना तिथं त्याला, त्यामुळे काय अडचणच नाही पळवायचं बैल मुंबईच्या रानाला.
हम्म
आणि तिथल्यापेक्षा जास्त बैल तिथं पळाला असतो म्हणतच होतं तसं की बैल पळणारच आपल्या रानाला काय पण करू, कारण का पाल्याचीच बैल आहे ना तो, जेवढा पाला असेल तेवढा बैल पोहतो तो, त्याच्या हिशोबावर किती पण पळू द्या काय पण, आणि तो बैल नेणार.
मग काय म्हणले शेट? हा, बर. शेटच्या बसल्या बैठकीला शेट कधी माग बघत नव्हतं, किती पाहिजे.
कधीच नाही बघितलं माग, डायरेक्टच जात होतं ना शेट.
हा, गेल्यानंतर जर
डायरेक्ट गेलं की मोर्चांचे म्हणजे मालक डायरेक्टच म्हणायचं एवढं मोठं शेट आलंय म्हणजे नाही म्हणतच नव्हते ना, असा विषय होत होता.
हा
म्हणजे शेटला कुठली डावलतच नव्हती, कोण मालक कुठला जरी असला तरी डावलतच नव्हता शेटला.
काय काय सांगचाल शेटची, शेट विषयी?
शेट विषय म्हणजे जुनी बैल भुजा सुंदर बैलच पळत होती त्यावेळेस.
हम्म बर.
त्याच्या अगोदर बैल म्हणजे त्या पिरियडला बैल पळत होती येवलेवाडीचा विशालचा बैल आणि माय मोरेचा साहेब एक, त्यावेळेस बैल पळत होती.
हा हा
या लय बैल पळायची ती पण येवलेवाडीच्या विशालचा बैल आणि त्याच्यानंतर महादेव बाब्या, त्याच्यानंतर कुठली हे जी बैल होती आपली तानाजी आप्पाचा जिंतीचा सोन्या ढाक,
हम्म बर. नाही नाही, पण शेटला सगळ्यात नाव कुठल्या बैलांनी दिलं?
सगळ्याच बैलांना दिलं असेल तर बादल.
बादल ना.
हो
बादल वजीरची बैल जोडी, वजीरचा काय विषय होता?
हो वजीर तो बैल वजीरच आहे, वजीरचं रेकॉर्डच तोडायचं नाही कोणी त्या बैलाच,
हम्म हम्म
कोणीच तोडणार नाही, अजून पण तोडणार नाही. की खाली जुगरून बैलाचं एक वैशिष्ट्य होतं की खाली जुगरायचा बैल, खाली तासात जाणार मग वर येणार मग शर्यत करायची त्या बैलाकडे सांगून शर्यत करायची, फक्त त्यांना जुगाराच टाकला पाहिजे खाली,
हम्म म्हणजे एकदा जुगार टाकला म्हणजे लय पळायची येड्या.
लयच पळायचं म्हणजे काय त्याला कळायचंच नाही. आणि विठ्ठल ड्रायव्हरला तर बैल लयच भेट होता, तो लयच बैल भेट होता, म्हणजे गाडीच पळत होती त्या बैलाची.
हम्म Vitthal drayvar. हम्म
सगळ्यात जास्त पळाला असेल तर विठ्ठल ड्रायव्हरला.
हम्म.